मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सध्या गणेश महोत्सव आहे आणि खरीपाची पिकं हळूहळू हातात यायला लागलेली आहेत. आम्ही जीकेकूर गाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिवात आहे. मला तुम्हाला दाखवायला आनंद वाटतो की आज उडीद नावाचं हे धान्य शेतकऱ्यांच्या हातात आलेलं आहे. ह्या वर्षी मराठवाड्यामध्ये खूप चांगला पाऊसकाळ झाला म्हणून बळीराजा सुखवल्याचे दिसतं आहे. एकही पान ह्या वर्षी धानाचं सुकलं नाही. त्याची प्रचिती म्हणजे हे पिकलेलं मस्तपैकी उडदाचं धान आहे. पुढच्या बाजूला मूग आहे. कैक वर्षानंतर एवढं मोठं धान समोर वाळू घातलेलं दिसतं आहे. आज बळीराजा सुखी असताना दिसतो आहे. हे खेडेगावामध्ये असं छानपैकी एक मंदिर आहे. मला वाटतं इथं गणपती मंदिर आहे. छोट्या छोट्या मंदिराची निर्मिती केली जाते, पूजा केली जाते, मनोभावे लोक पूजन करत असतात. ही मला वाटतं पुरातत्व जुनं खूप गणपतीचं मूर्ती आहे. त्याची थोडीशी तोडफोड झालेली आहे. अशी मंदिरं, अशा मूर्त्या प्रत्येक गावामध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, हे जे धान आहे तर ते आहे उडीद. उडदाचे भारतभर छान छान वेगवेगळे प्रकार करून खाल्ले जातात. आज आपण बळीराजा सुखी होत असताना बळीराजाच्या नेमक्या काय भावना आहेत, बळीराजाला नेमकं काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. मला वाटतं इथं बसलेले शेतकरी कदाचित त्यांचं ते धान असावं. राम राम मंडळी.
राम राम राम.
कुठलं गाव आपलं?
आमचं गाव जीकेकूर.
जीकेकूर. तुमचं नाव काय बरं?
माझं नाव सुभाष माने.
सुभाष माने.
हा.
हे जे बाजूचं धान आहे, मला वाटतं हे उडीद आहे.
उडीद आहे, उडीद.
हे उडीद आज जे हातात आलेलं आहे तर त्याच्याबद्दल आपण थोडीशी ओळख करून घेऊ.
हां हां.
किती पिशव्या पेरलं होतं?
आम्ही 3 बॅगा घातल्या होत्या.
3 बॅगा घातल्या होत्या. आणि किती एकरमध्ये होतं ते?
हे 3 एकरमध्ये 3 बॅगा.
3 एकरमध्ये 3 बॅगा.
निर्मल.
आता सरासरी किती क्विंटल धान्य झाले?
हे आता हे सरासरी होईल बघा,
हां. अंदाजे 20 क्विंटल होईल.
20 क्विंटल होईल. क्विंटल होईल.
वा, खूपच छान. आता हे जे मिळालेलं आपल्याला जे उत्पादन आहे तर त्या उत्पादनाला सध्या बाजारपेठेमध्ये किती भाव आहे?
हो हो. बाजारपेठेमध्ये भाव सध्या काही नाही, भाव खाली आलाय आता.
खाली आला.
शेतकऱ्याचा माल निघाला, पेठेचा भाव खाली आला.
बरोबर.
हा, 8-9 हजाराचा भाव.
अजून तर आरती सुरू झाले नाही, त्याच्या आत भाव खाली आला.
हा. हा हा.
म्हणजे एखादं धान्य हातात येतं आणि त्याचा भाव घसरतो.
हो, हो, हो.
ही आपल्या देशाची खरी अर्थाने शोकांतिका आहे.
हा, हा.
मला सांगा, भाव जर चांगला आला तर खरंच शेतकरी आत्महत्या करील काय हो?
हो. नाही नाही, भाव जर चांगला मिळाला तर शेतकऱ्याची आत्महत्या करायची गरज नाही.
बरोबर.
आणि ह्यानं विमा सुद्धा कोणची अनुदान सुद्धा द्यायची गरज नाही.
बरोबर.
पण भाव योग्य दिला तर ह्याची काही गरज नाही शेतकऱ्याला.
अगदी बरोबर.
हा.
आपण खूप चांगलं व्यक्त झालात.
हा.
हा विचार मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, इथल्या राजसत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्न करू.
हा, हा.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.